या बातमीचे प्रायोजक आहे युनिक पेट्स, सर्व प्रकारचे पेट्स, फूड अँड ॲक्सेसरीज. आमचा पत्ता के एम सी कॉम्प्लेक्स, कमरुनिसा कॉलेज समोर, सिद्धेश्वर पेठ, सोलापूर. सोलापूर शहरातील फौजदार चौडी पोलीस ठाणे हद्दीतील सराईत गुन्हेगार सूरज उर्फ नागेश शिवाजी महानूर, वय चौतीस, राहणार घर नंबर एकशे बावन्न, सळई मारुतीजवळ, उत्तर कसबा, सोलापूर याला त्याच्या गंभीर गुन्हेगारी कृत्यांमुळे एम पी डी ए कायद्याअंतर्गत स्थानबद्ध करण्यात आले आहे. सूरज महानूर गेल्या अनेक वर्षांपासून घातक शस्त्रांसह फिरणे, जबरी चोरी, खंडणी मागणे, गैरकायदेशीर मंडळी जमवणे, दगडफेक, धाकटपशा आणि मानवी जीवनाला धोका निर्माण करणे अशा गंभीर गुन्ह्यांमध्ये सातत्याने सहभागी होता. त्याच्या विरुद्ध सोलापूर शहरात एकूण सहा गंभीर गुन्हे दाखल आहेत. त्याच्या या कृत्यांमुळे सोलापूर शहरातील नागरिकांमध्ये दहशत निर्माण झाली असून सार्वजनिक सुव्यवस्थेला बाधा पोहोचली आहे. सामान्य नागरिक त्याच्या विरुद्ध उघडपणे तक्रार करण्यास घाबरतात. यापूर्वी सूरज महानूर याला गुन्हेगारी कृत्यांपासून परावृत्त करण्यासाठी दोन हजार तेरामध्ये कलम एकशे सात, दोन हजार चौदामध्ये कलम छप्पन्न एक अ व ब महाराष्ट्र पोलीस अधिनियमानुसार आणि दोन हजार सतरा व दोन हजार चोवीसमध्ये एम पी डी ए कायद्याअंतर्गत प्रतिबंधात्मक कारवाया करण्यात आल्या होत्या. तरीही त्याच्या वर्तनात कोणताही बदल झाला नाही. त्यामुळे सोलापूर शहराचे पोलीस आयुक्त माननीय एम राजकुमार यांनी तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी एम पी डी ए अधिनियम एकोणीसशे एक्क्याऐंशीचे कलम तीन अंतर्गत स्थानबद्धतेचे आदेश जारी केले. या आदेशाची अंमलबजावणी एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी करून सूरज महानूर याला येरवडा कारागृह, पुणे येथे दाखल करण्यात आले. ही कारवाई पोलीस आयुक्त माननीय एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, परिमंडळ सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमण, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक महादेव राऊत, सहाय्यक पोलीस निरीक्षक तुकाराम घाडगे आणि एम पी डी ए पथकातील police head constable Vinayak Sangamwar, police head constable Sudeep Shinde, police शिपाई अक्षय जाधव, पोलीस शिपाई विशाल नवले यांनी यशस्वीपणे पार पडली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an